शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपण करवंदी शिक्रापूर यासाठी ह्या प्लॉटमधली नारळ लोडिंग केली होती पन्नास झाडांची. त्यानंतर आता आज रोजी म्हणजे एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण पुन्हा एकदा या प्लॉटवर आलेलो आहे आणि आपण वैभववाडीसाठी घाडगे फार्म हाऊस म्हणून आहे आपल्या वैभववाडीतून तीन किलोमीटरवर. चिपरीकर सर असतील किंवा त्यांचे पार्टनर असतील यांचं हे फार्म हाऊस आहे आणि सर आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी आपल्याकडनं सफरचंद, आंबा, पेरू अशी घरगुती सांगलीमध्ये लावण्यासाठी झाडं नेली होती. त्यानंतर सर आता दोन दिवसानंतर आपल्या नर्सरीवर सुद्धा येणार आहेत, पण तत्पूर्वी फार्म हाऊससाठी सरांनी काही green dwarf, Malaysian green dwarf नारळाची अशी ही अडीच वर्षाची साठ किलोच्या बॅगमधली झाडं बुकिंग केलेली आहेत आणि ती आज आपली इथं लोडिंग करायची चालू आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे हा Malaysian green dwarf green dwarf नारळ म्हणजे बुटका नारळ आहे. अडीच तीन फुटावरच नारळ लागणारा, वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ मिळणारा अशी ही जात आहे आणि याच्यामध्ये पाचशे ते सातशे मिली पाणी आणि सहा ते आठ महिने आपण जर ठेवलं तर पाण्यासाठी वापरला जाणार आहे नारळ. आणि जर आठ ते बारा महिने पुढे ठेवला तर याच्यात पातळ सालीचं खोबरं तयार होतंय. शक्यतो आपल्याला हा जो नारळ आहे तो पाण्यासाठी विक्री करायचा आहे, कारण पाण्यासाठी नारळ म्हणजे शाळे नारळ म्हटलं तर आपल्याकडनं शेतकऱ्यांकडून बावीस ते पंचवीस रुपये दरानं जाग्यावरून नेला जातो. आता आपण शेतकऱ्यांना सांगत असताना ज्यावेळेस डेमो देतोय नर्सरीमध्ये, ज्यावेळेस शेतकरी आपल्याला भेटायला येतात किंवा कॉल येतो तर त्यावेळेस आपण पंधरा ते वीस नारळ सेफ सेफ झोनमध्ये सांगत असतो. आता ॲक्च्युअलमध्ये सॉरी पंधरा ते वीस रुपये रेट सांगत असतो, ॲक्च्युअलमध्ये बावीस पंचवीस रुपये म्हटलं तरी रेट मिळतो आहे. आणि हाच नारळ जर आपण मेट्रो सिटीमध्ये मुंबई, पुणे या सारख्या ठिकाणी जर पाठवला आपण तर तीस पस्तीस रुपयानं सुद्धा जातो, कारण बाहेर त्याची जी रिटेल विक्री असते ती सत्तर ते ऐंशी रुपयेसुद्धा आहे. साठ रुपयाच्या खाली तर नारळ मिळतच नाही आपल्याला पिण्याचा. तर अशा पद्धतीचा हा जो नारळ आहे, तर आता ह्याची आपण बांधावर पंधरा पंधरा फुटावर असेल किंवा प्लॉटमध्ये आपण ही पंधरा बाय पंधरा झिगझॅग असेल किंवा अठरा बाय अठरा लागवड करून आपण एकरी जनरली आपण शंभर ते दोनशे झाडंसुद्धा लावू शकतोय. आता आपण आंतरपीक घेणार आहोत का नाही, आपण कमर्शियल करतोय का फक्त शोसाठी करणार आहे, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये डिपेंड असतात मित्रांनो. तर अशा पद्धतीचा हा जो नारळ आहे बुटका ठेंगणा नारळ, आता याला टू इन वन नारळसुद्धा आपण म्हणतोय. तर त्या जातीचे आपण जे नारळ आहे त्याची साठ किलोच्या बॅगमधली म्हणजे अडीच वर्षाच्या रोपांचं लोडिंग करतोय. आता पावसानं सुरुवात केलेली आहे अचानक, बघू शकतो आता जून महिन्यामध्ये तर ह्यावर्षी पाऊस कमी आहे मित्रांनो, पण मेमध्ये जो पाऊस पडला त्यामुळं रोपं बऱ्यापैकी आपली गेलेली आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना रोपं घ्यायचे असतील त्यांनी बुकिंग हा विषय न ठेवता जास्त डायरेक्ट रोपं शक्यतो घ्यायचे आहेत, कारण रोपं आपल्याला घेऊन आपल्या इथं नर्स घरी ठेवता येतात. चार आठ दिवस बारा पंधरा दिवस म्हटलं तरी ठेवून आपण लागवड करू शकतोय, काही होत नाही रोपांना. तर अशा पद्धतीचं हे लोडिंग चालू आहे. आणि आपण आता जे काही खत पाण्याचं शेड्यूल आहे ते तर सर्व सांगतच असतोय शेतकऱ्यांना, आणि बरेचसे व्हिडिओ माझे आहेत की ज्याच्यामध्ये आपण हे सर्व डिस्कस केलेलं आहे. आता बघू शकतोय अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. आणि नारळ आपण अशा पद्धतीनं, मामा तो घेऊ नका, हल्लेला नारळ आहे तो सोडून घ्या, दुसरा हल्लेला भरू नका. आता आपण पहिली गोष्ट काय करतोय, असं बांधलेली आहेत झाडं, ती आता आपल्याला दिसते अशी बांधलेली आहेत, कारण ही झाडं बांधलेली असतात कारण झाडं लावल्यानंतर हवेला हलू नये किंवा ट्रान्सपोर्टमध्ये खराब होऊ नये. आणि बघू शकतो आपल्या इथं आता काही करपा पडलेली सुद्धा झाडं आहेत. हे काय नॅचरली करपा म्हणजे पान जळणे प्रकार असतो, कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी केली की ते क्लिअर होत असतंय, त्याच्यामुळे काय हरकत नाही आहे. आता तर अशा अशा पद्धतीची ही आपण फ्रेश रोपं भरलेली आहेत. बघू शकतो की स्वच्छ हे करून झाडं सिलेक्ट करून ठेवलेली आहेत आणि त्यातली परत भरताना आपण सिलेक्ट करतोय, म्हणजे असं एक दोन वेळा सिलेक्शन केलेली रोपं, खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन. महाराष्ट्रातली आपली ही सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये आहेत. आणि बघू शकतोय आपण आता इकडे जो नारळ आहे तो कमी उंचीचा आहे किंवा कमी जाडीचा आहे, त्याच्यामुळे हा घेतलेला नाही. आपण थोडंसं आपल्याला वाहतूक जरी वाढली तरी चालेल या हिशोबानं आपण थोडंसं प्लॉटच्या मागच्या बाजूला आलेलो आहे. आणि आता बघू शकतो आपण आता ही आपली ही झाडं आहेत, इथली सुद्धा आपण काही चांगली झाडं जी बनलेली होती ती दिलेली आहेत शेतकऱ्यांना. तर मित्रांनो अशी आपल्या नर्सरीमध्ये क्वांटिटीमध्ये रोपं असतात आणि नर्सरी मोठी आहे. शेतकऱ्यांनी येत असताना फोन करून अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. बुकिंगनंतर आपल्याला लगेच घरपोच दोन चार दिवसामध्ये म्हटलं तरी रोपं मिळत असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन तर आहेच. आता आपण गाडीमध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीने आता रोपं कमी असल्या कारणानं आपण सिंगल लावायचं काहीतरी नियोजन दिसतंय आपलं. आपण नाहीतर थप्पी लावतोय झाडाची एकावर एक, ते सुद्धा तुम्ही बघितलं असेल. आता तुम्हाला जर व्हिडिओ आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर व्हिडिओ शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा आपल्या ह्या डेली अपडेट मिळत जातात. नर्सरी मोठी आहे, खात्रीशीर रोपं मिळतात. आता चिपरीकर सरांची ही फार्म हाऊससाठी जी रोपांचं लोडिंग आहे ते सुरुवात झालेली आहे आणि किरकोळच झाडं आहेत. तर बघू शकतोय अशा पद्धतीनं सहा सात झाडं झालेली आहेत.
आज सरांनी पेमेंट दुपारी भरलेला आहे. लगेच आपण अर्ध्या तासामध्ये गाडी बोलवून लगेच नियोजन केलेलं आहे. आता आज गाडी भरून ठेवणार आहे, उद्या सकाळी गाडी निघणार आहे, कारण कामगारांचा इश्यू असल्यामुळं संध्याकाळी गाडी पोचली तर गाडी खाली होणार नाही, ड्रायव्हरांना पण त्रास, कामगारांना पण त्रास. यासाठी आपण गाडी भरून ठेवतोय, उद्या सकाळी गाडी अनलोडिंग होणार आहे. तर मित्रांनो, अशी सर्व्हिससुद्धा आपल्या नर्सरीतून दिली जाते. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.